अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करते. मनी इच्छिले मोरया देत आहे. गणपती बाप्पा जसे विघ्नहर्ता आहे त्याचप्रमाणे ते विघ्नकर्ताही आहेत. जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी आणि प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये विजय होण्यासाठी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. एप्रिल महिन्यातील संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी आलेली आहे. संकष्टी हा शब्द संस्कृत भाषेमधून तयार झाला आहे आणि याचा अर्थ म्हणजे कठीण काळात सुटका असा होतो. तर चतुर्थी म्हणजे चौथा दिवस, म्हणजे चंद्राचा अस्त होणारा टप्पा किंवा गणपती बाप्पांचा दिवस. म्हणून या शुभ दिवशी सर्व गणेश भक्त उपवास, पूजा पाठ करतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रदेवांना समर्पित महत्त्वाची पूजा केली जाते. चंद्रदेवांना अर्घ देऊन त्यांची पूजा केली जाते. चंद्रदर्शन व पूजेनंतरच संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडला जातो. प्रत्येक चंद्र महिन्यात दोन चतुर्थी असतात. पौर्णिमा किंवा कृष्ण पक्षातील पौर्णिमेची एक संकष्ट चतुर्थी आणि शुक्ल पक्षातील अमावस्यानंतरची एक विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. चैत्र महिन्यातील येणाऱ्या चतुर्थीला विकट चतुर्थी म्हणतात. विकट चतुर्थी विकट संकष्ट चतुर्थी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारी साजरी केली जाईल. या दिवशी चंद्रोदय पूजेची वेळ नऊ वाजून पन्नास मिनिटांनी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सगळे भक्त उपवास करतात. संकष्टी चतुर्थी चतुर्थीच्या व्रतामुळे आजार, अडथळे, आर्थिक अडचणी, दुःख, कामातील अडचणी दूर होतात आणि व्यक्तीला व्यक्तीच्या घरामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रतविधी जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून नित्यक्रम आवरून स्नान करावे. आपले देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या कलरचे कापड घ्यावे, ते पाटावर ठेवावे. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा त्यावर स्थापित करावी. मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर गणपती बाप्पांचे प्रतिकात्मक रूप सुपारी देखील वापरू शकता. शांत आणि एकाग्र मनाने संपूर्ण दिवस उपवास करण्याचे व्रत घ्यावे. मूर्ती तामणामध्ये घेऊन त्यावर मूर्तीला पंचामृताने दही, दूध, मध, साखर, तूप यांचे मिश्रण म्हणजे पंचामृत. पंचामृताने स्नान घालावे. पंचामृताने स्नान घालत असताना ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्ष नाही नाहीतर गणपती स्तोत्राचे पठण करावे.
मंत्राचा जप चालू ठेवावा किंवा स्तोत्र चालू ठेवावे. नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ करावी. त्यानंतर पाटावर ठेवलेल्या लाल किंवा पिवळ्या कपडा कपड्यावर मूर्ती स्थापित करावी. हळदी, कुंकू, गुलाल, चंदन, तांदूळ गणपती बाप्पांना वाहावे. त्यानंतर फुले, दुर्वा, पवित्र धागा, जनेऊ अर्पण करावा. धूप, दीप, अगरबत्ती लावून गणपती बाप्पांची पूजा करावी. त्यानंतर प्रसाद म्हणून गणपती बाप्पांना मोदक फार आवडतात. मो त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक नसतील तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सगळ्यात जास्त गणपती बाप्पांना जास्वंदी, लाल जास्वंदीचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे त्यांना ते चतुर्थीच्या दिवशी अर्पण करावे. आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा, एकवीस दुर्वांना फार महत्त्व आहे. त्यामुळे बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्या. तुमच्या मनातील इच्छा बोलून गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्षाचे पठण करावे. तुम्हाला जमेल तसे एक वेळा, पाच वेळा, सात, अकरा वेळा पण करू शकता. जेवढे जास्त गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष शीर्षाचे आवर्तने तुम्ही कराल तितका जास्त फरक आणि रिझल्ट तुम्हाला जाणवणार आहे. त्यानंतर दिवसभर उपवास करावा. फळे, दूध, चहा घ्यावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदेवांना अर्घ अर्पण करावे आणि धूप दीप दाखवून पूजा करावी. त्यानंतर घरामध्ये सकाळी पूजा केली त्या ठिकाणी गणपती बाप्पांची आरती करावी आणि उपवास सोडावा सोडावा. शुद्ध मनोभावे पूजा आणि उपवास केल्याने गणपती बाप्पा शुभ आशीर्वाद देतात. तुम्हाला जर उपवास करायला जमणार नसेल, काही शारीरिक त्रास असतील तर उपवास केला नाही तरी चालेल. गणपती बाप्पा त्यांच्याप्रती आपली श्रद्धा, भक्ती, निष्ठा पाहत असतात. मनोभावे बाप्पाचे स्मरण किंवा नामस्मरण जरी केले तरी आपल्याला पूर्ण पू पूजेचे फळ मिळणार आहे. गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत आहेत. गणपती बाप्पांची बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत. त्यामुळे घरातील मुलांकडून गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष नक्की म्हणून घ्यावे. मुलं लहान असतील, त्यांना म्हणता येत नसेल तर तुम्ही त्यांना स्तोत्र ऐकवले तरी चालतील. फक्त चतुर्थीच्या दिवशी नव्हे तर दररोज मुलांकडून ही स्तोत्र म्हणून घ्यावीत. ही स्तोत्र ह्या स्तोत्रांमुळे बुद्धी तल्लख होते आणि मुले एकपाठी होतात. एकपाठी म्हणजेच एकदा वाचलेलं त्यांच्या लक्षात राहते. अशा अनेक फायदे गणपती बाप्पांच्या सेवेमुळे आपल्याला होतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.